नववर्षाच्या पहिल्याच दिवशी कोल्हापुरात हृदयद्रावक घटना घडली. तावडे हॉटेलजवळील बस स्टॉप परिसरात भरधाव कारने शेकोटीजवळ थांबलेल्या चौघांना चिरडल्याने भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत तिघांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. मृतामध्ये दिलीप अण्णाप्पा पवार, वयवर्षे पासष्ट, राहणार वळवडी रोड, गांधीनगर, जिल्हा कोल्हापूर, सुधीर कमलाकर कांबळे, वयवर्षे एक्केचाळीस, राहणार घरनिकी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली आणि विनयसिंह गौंड, वयवर्षे सत्तावीस, राहणार मौरदहा, मध्य प्रदेश यांचा समावेश आहे. तर नवला नारायण शेळके, वयवर्षे पंचेचाळीस, राहणार धनगर गल्ली, कागल हे गंभीर जखमी असून त्यांच्यावर सी पी आर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शाहूपुरी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कार चालक मुकेश अरुण अहिरे, वयवर्षे एकोणतीस, सध्या राहणार कारंडेमळा, कोल्हापूर, मूळ राहणार मुंबई, यांचे इव्हेंट मॅनेजमेंटचे काम आहे. कराड येथील एका हॉस्पिटलमध्ये हॉटेलमध्ये कामासाठी गेलेल्या कर्मचाऱ्यांना आणण्यासाठी तो कारने निघाला होता. तावडे हॉटेलजवळ समोरून आलेल्या वाहनाचा प्रकाश अचानक डोळ्यावर पडल्याने त्याचे वाहनावरील नियंत्रण सुटले. घाईच्या क्षणी ब्रेकऐवजी एक्सेलरेटरवर दाबल्याने कार थेट रस्त्याकडे शेकोटीजवळ उभा असलेल्या चौघावर घुसली. कारने तिघांना काही अंतर फडफडत नेले आणि नंतर वाहन थांबले. या भीषण अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी असलेल्या रिक्षाचालकांनी तातडीने रुग्णवाहिका बोलवून शाहूपुरी पोलिसांना माहिती दिली. पोलीस उपनिरीक्षक अंकुश कारंडे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेऊन जखमी मृतांना सी पी आर रुग्णालयात दाखल केले. अपघातास कारणीभूत ठरलेल्या कार चालक मुकेश आहिरे याला शाहूपुरी पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.